कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी दोनशे बेचाळीस पॉईंट नऊ शून्य मीटरवर असून नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यासह लगतच्या मध्य प्रदेश राज्यात मागील दोन ते तीन दिवसांपासून जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे मध्य प्रदेश राज्यातील संजय सरोवराचे एक दरवाजा उघडण्यात आला असून त्यामधून एकशे एकाहत्तर क्युमेक पाण्याचा विसर्ग वैनगंगा नदीत सोडण्यात येत आहे. आणि गोंदिया जिल्ह्यातील धापेवाडा धरणाचे पंधरा दरवाजे उघडण्यात आले असून धरणातून तीन हजार आठशे पन्नास क्युमेक पाण्याचा विसर्ग वैनगंगा नदीपात्रात सोडण्यात येत आहे. परिणामी कारधा येथील वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून सध्याची पाणी पातळी दोनशे बेचाळीस पॉईंट नऊ शून्य मीटर नोंदविण्यात आली आहे. ही पातळी इशारा पातळीच्या खाली आहे. मात्र जिल्ह्यात पूर परिस्थिती उद्भवू नये म्हणून जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असून गोसेखुर्द धरणाचे तेहतीसपैकी तेहतीस दरवाजे उघडण्यात आले असून धरणातून तीन हजार सहाशे बासष्ट पॉईंट नऊ चार क्युमेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठावरील गावांनी आणि नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने दिनांक पंचवीस जुलै रोजी दुपारी साडेचार वाजता दरम्यान करण्यात आले आहे.